शेतकरी मित्रांनो, हिवाळ्यामध्ये आपल्या पिकाची वाढ कमी होण्याचं कारण म्हणजे जमीन ही थंड असते आणि त्यामुळे आपल्या पिकाच्या मुळाची देखील वाढ संथ गतीने होत असते. त्यासाठी आपल्याला काय उपाययोजना करणं गरजेचं आहे तेच आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. शेतकरी बांधवांनो, त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. शेतकरी मित्रांनो, हिवाळ्यामध्ये काय होत असतं, जर आपली जमीन जी आहे ती थंड पडत असते, त्यामुळे आपली पिकाची जी आहे ती पांढऱ्या मुळ्याची वाढ जी आहे ती कमी प्रमाणात होते. त्यामुळे अशा वेळी आपल्याला पिकाला काय देणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या पिकाची पांढरी मुळे ही चालेल आणि आपल्या पिकाच्या खालच्या खालच्या म्हणजे जमिनीच्या खालच्या भागामध्ये उष्णताही कायम राहील, जेणेकरून आपलं पीकही जोरदार वाढेल. तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे की सल्फर घ्यायचं आहे 80% प्रति एकरासाठी 1 किलो. त्याचबरोबर आपल्याला काय घ्यायचं आहे तर ह्युमिक 98 घ्यायचं आहे प्रति एकरासाठी 250 ग्रॅम. जेव्हा हे दोन्ही जर आपण आपल्या पिकाला सोडलं तर सल्फर काय करतं तर दुय्यम अन्न घटकाचा देखील स्रोत निर्माण करतं, म्हणजे NPK जे आहे ते NPKचं कार्य पूर्ण करतं. त्याचबरोबर आपल्या जमिनीमध्ये हीट तयार करतं आणि ह्युमिक 98 काय करतं तर आपल्या पिकाची पांढऱ्या मुळीची वाढ करते, त्यामुळे आपले पीक ग्रीप घ्यायला मदत करते. त्यामुळे हिवाळ्यामध्ये तुम्ही लक्षात घ्या की आपल्या पिकाला सल्फर आणि ह्युमिक 98 द्यायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.